घेताना सुद्धा माझी जीभ थरथर कापते. इतका निर्लज्ज हा आमदार, त्यानं माझ्या पूर्ण माता बहिणीची, माझ्या सैनिकाची, त्यांच्या भावनाची खेळ खेळण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या निषेधार्थ आज माझ्या केज तालुक्यातील सर्व सैनिकांनी आणि नागरिकांनी सहभाग घेऊन आज निषेध नोंदवण्याचं काम केलं. तर यापुढं असा जर कोणी आमदार असेल, खासदार असेल, कुणी कुणी असेल, यापुढे जर कोणत्या सैनिकाला छेडण्याचा प्रयत्न केला तर त्याला मुंहतोड जबाब दिल्याशिवाय ही संघटना गप्प बसणार नाही, हे लक्षात ठेवा. यापुढं आम्ही वेळोवेळी एकत्र येऊन आमच्यावर होणारा अन्यायाचा वाचा फोडू. एवढं बोलून मी माझ्या 2 मिनिट भाषण संपवतो.
शिंदे सर,
एक मिनिट बोल.
आमदार कोणता आहे आम्हाला माहित नाही, परंतु त्यांना जे सैन्याबद्दल जे काही वक्तव्य काय घेणं नाही, इतका मूर्ख माणूस आहे तो. त्यांना सैनिकाबद्दल एवढे अपमान व्यक्त केलेला आहे, त्याच्याबद्दल तीव्र निषेध आमचा सैनिकाबद्दल व्यक्त करतो. दोन शब्द.
नागरिक, एक नागरिक.
या आमदार परिचारकाने जे विधिनिषेध अशा प्रकारचे शब्द उच्चारलेले आहेत, पूर्ण भारतीय सैन्य जगामध्ये सर्वश्रेष्ठ असणाऱ्या सैनिकांचा आणि त्यांच्या पत्नीचा अवमान केलेला आहे आणि तो अवमान सर्व सैनिकांनी या ठिकाणी निषेध काढून तो व्यक्त केला आहे. आमची सर्वांची इच्छा, आमच्या सर्व नागरिकांची इच्छा, मिलिटरी मॅन, अगदी माजी सैनिकांची इच्छा अशी आहे की त्या आमदाराचं ताबडतोब निलंबन झालं पाहिजे, ही मागणी आमची अगदी आहे आणि ते निलंबन व्हावं आणि त्याला शिक्षा मिळावी एवढीच या ठिकाणी अपेक्षा आहे.
सर्वप्रथम आज या ठिकाणी बहुसंख्य माजी सैनिक एका 10 मिनिटाच्या एक कॉलवर या ठिकाणी उपस्थित झालात आणि आपण या निषेध मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवला. या सहभागाबद्दल सर्वांच्या वतीनं आपलं सुद्धा सहर्ष आभार व्यक्त करतो. आज आपण या ठिकाणी आपल्यावर अशी दुर्दैवी वेळ आलेली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लागू केलं आणि त्या संविधान हे आपला बाप समजून आपण त्या संविधानाप्रमाणे आपण देश सेवा करण्यासाठी आपलं घर दार, आई वडील, माता भगिनी, धर्मपत्नी यांना सोडून आपण त्या ठिकाणी जातो आणि असा निर्लज्ज माणूस या भारतभूमीमध्ये तीर्थक्षेत्र पंढरपूर सारख्या ठिकाणी जन्म होतो आणि त्या माणसाला एवढी लाज वाटली नाही. ज्या पंढरपूर क्षेत्रामध्ये कान्होपात्रासारखी एक स्त्री, ज्या वैष्णवी धर्मामध्ये सुद्धा तिनं तिचं नावलौकिक कमवलेलं आहे, अशा स्त्री जातीबद्दल हा दळभद्री माणूस अशा शब्दामध्ये त्यानं पूर्ण स्त्री जातीची विटंबना केलेली आहे. ते फक्त माजी सैनिकासाठी नाही, सैनिकासाठी नाही, या जगामध्ये जोही पुरुष आपलं कर्तव्य निभावताना आपल्या परिवाराला एका ठिकाणी सोडून दुसऱ्या ठिकाणी आपलं उपजीविका भागवण्यासाठी जातो आणि हा माणूस सभेमध्ये म्हणतो की आज सैनिक 12 महिने सुट्टीवर येत नाही आणि तरी त्याला मुलगा होतो आणि हा पेढे वाटतो. याला लाज वाटायला पाहिजे. ज्या टायमाला हा सभेमध्ये होता त्या टायमाला ह्याच्या घरी काय सील लावलेलं होतं का, याचा सुद्धा विचार करणं काळाची गरज आहे.
बाजूला या, बाजूला.
बाजूला घ्या.
आपल्या जागेवर बरा.
काही बघू नका इकडे इकडे, आपल्या जागा ते गेले तिकडे काही झाला. जर समजा अशा ठिकाणी तो सभेमध्ये वक्तव्य करीत असताना त्या माणसाला सुद्धा स्वतःच्या परिवाराबद्दल लाज वाटायला पाहिजे होते की मी या सभेमध्ये बोलत आहे तर माझी सुद्धा आई, पत्नी, बहीण एका ठिकाणी काम करत असेल. जर समजा हा सैनिकाबद्दल बोलतो याचा अर्थ या ठिकाणी असलेल्या सर्व बेल्टच्या माणसाबद्दल बोलतोय, तो ज्या ठिकाणी गाड्यावर भाजी विकणाऱ्या माणसाबद्दल बोलतोय, म्हणजे कर्म करणाऱ्या माणसाला यानं कर्म करणाऱ्या व्यक्तीच्या धर्मपत्नीबद्दल यांना अभद्र शब्द वापरलेत. म्हणून आमचं एक मत होतं, 3 दिवस आम्ही गप्प का बसलो? कारण या भारतभूमीमध्ये बुद्धिजीवी वर्ग आहे, स्वतःचं सरकार आहे, त्या सरकारचा आमदार जर अशा पद्धतीचा वक्तव्य करीत असेल आणि त्या सरकारतला कुणीही माणूस प्रतिनिधी या शब्दाचा निषेध करीत नसेल तर या समाजाबद्दल, या सैनिकाबद्दल या देशामध्ये कशा पद्धतीची भावना आहे हे जगजाहीर झालेलं आहे. तरी आम्हाला नाविलाज असतो माननीय धनंजय मुंडे सारख्या माणसाकडे सुद्धा मागणी मागणं उचित समजतो आम्ही. जर सरकार त्याचा राजीनामा घेत नसेल तर विरोधी पक्षाने त्याचा राजीनामा घ्यावा आणि जर त्याचा राजीनामा घेत नसेल तर माजी सैनिक संघटना रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करेल आणि जोपर्यंत त्याचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत आम्ही अन्न पाणी सुद्धा त्याग करू शकतो. ही सरकारला आमची कळकळीची विनंती सर्वांच्या माध्यमातून मांडत आहोत, अशी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हा जो आमदार आहे, या आमदारानं आपल्या एका बहिणीबद्दल, आपल्या देशामध्ये आपण स्त्रियांना खूप मोठा मान देतो आणि त्यांनी हा अपमान केलेला आहे. हा निर्लज्जपणा त्यांनी जो केला याची सजा त्याला मिळालीच पाहिजे. नाही तर ह्याला सैनिकांचा काय त्रास आहे, सैनिक कसं आपल्याला म्हणजे देशाचं संरक्षण करतात हे त्याला माहीत होण्यासाठी त्याला तिथं पाठवा, म्हणजे जरा शब्द येते. त्याला पैशाच्या आणि सत्तेची मात चढलेली दिशा दिसते. अशा आमदाराला सर्वात प्रथम त्याचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्याला त्याच्यातून बाजूला सरकला पाहिजे, ही आमच्या सर्वांची तीव्र भावना आहे. आज देशाबद्दल जे लोक तेल घालून त्या ठिकाणी जपतात आणि आपण पंख्याखाली झोपतो, ह्याची त्याला लाज वाटली पाहिजे की आपण अशा लोकांबद्दल आपण असे शब्द वापरावेत कसे, याबद्दल त्याला काही सुद्धा लाज नाही. हा मोर्चा काढून मी तर म्हणतो असं जमणार नाही, आपण चला आणि त्याला तिथं जाऊन काय तर बघा एकदा त्याची शेक्या फरिदेच करून काय तर त्याच्याशिवाय जमणार नाही. आज
हा बाप्पा, या ठिकाणी तहसील कार्यालयावर सगळे माजी सैनिक जमलेले आहेत आणि आपण आपल्या पद्धतीने वक्तव्य करा आम्ही अशी मागणी केली.
जे आपल्या जीवन निवडून येतात, निवडून आपल्या निवडून आमदार झाले की त्याला संरक्षण देणार आपले पोलीस फोर्स असेल, मिलिटरी असेल, ते देऊन त्यांना मासे चढला आहे.
धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी हस्तक्षेप करून या आमदाराचा राजीनामा मागावा आणि त्यासाठी बजरंग स्वतः प्रयत्न करण्यात असं सांगितलं मी.
हरामखोर आमदार कोण आहे ते आमदार माहिती त्याला लायकी नाही भाड्याला, पण तरी पण त्या शासनानं ह्याचा पायउतार करून त्यांनी खाली मुंडकं वर पाय लवकर जर नाही केलं तर आम्ही येणाऱ्या 2 दिवसामध्ये आमचा सैनिकाचा काय राग आहे, जनतेचा काय राग आहे, हरामखोर शासनाला आम्ही जाऊन देऊ.
तर तुम्ही आता हां हां हो हो, एक मिनिट, मी माईक ऑन करतो बाप्पा, एक मिनिट.
शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे. जे आमच्या म्हणजे पोलीस सैनिक असन कोणते असते ना, त्यांच्या खाली पंखाच्या गांडी खाली हवा घेऊन बसत आणि त्याच्यावर हे होते.
एक मिनिट, बाप्पा बोलायला.
बजरंग बाप्पा.
नाही नाही, हो. माईक लाव, माईक लाव.
माईक
माईक नाही.
द्या भेटेस थोडं रिक्वेस्ट आहे.
ओके ओके, ठीक आहे बाबा,
मी आता रिक्वेस्ट करत नाही, पण अशा टाइमला करतो आम्ही.
अच्छा, मला एक मिनिट.
बोला बोला
जे आमदार आपल्या जीवावर होऊन नाही, जे आपल्या आया बहिणीची इज्जत रोड आणतात, ह्यांना यांची जागा दावून देऊ शासनानं 2 दिवसाच्या आत जर ह्यांनी ह्यांची जागा जर नाही जाऊन दिली तर तमाम जनता रस्ते उतरून तुम्हाला जागा जाऊन देईन. तुमची शासनाची काय जागा आहे ती. ही विनंती माझी कळकळीची विनंती, 2 शब्द संपतो माझी ही विनंती करून शकते.
अच्छा, प्रिय साथी, आणखी आहे का कोणी ज्यांना आहे तर?
बोला ना, बोला ना.
सन्माननीय साथीनो, आजचं जे आपण
बोला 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 बोला.
आठवत असेल तुम्हाला ताजमहलचा हल्ला, आठवत असेल तुम्हाला संसदेवर हल्ला. हे जीवन जे राहिले कुणामुळे राहिले? क्विक ॲक्शन जर झाली नसती तर तुमचे खासदार, आमदार, मंत्री सगळे काय त्या जागेवर खलास झाले असते. आणि आता बी घरामध्ये आरामशीर जे झोपतात त्यांच्या बायका मुलाजवळ, कुणामुळे झोपतात हे विचार करा.
ह्यांच्या जीवावर जगतात.
आम्हाला ही माजी सैनिकाला मोर्चे काढणे, आंदोलन काढणे आम्हाला बिलकुल सोबत नाही, पण नाव इलाज असतो हे करावं लागणार आहे की त्याच्यासाठी जे काय हे कायचं नाव काय
इलाज असतो.
परिचारक
परिचारक ह्याला तर काय त्या पदावरून काढून टाकू, त्या सरकारमध्ये ठेवू नका त्याला.
त्याच्या खाली मुंडकं वर पाय करायला पाहिजे.
ही आमची कळकळीची विनंती आहे.
सर्व आमच्या सर्व सहकारी मित्रांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. हा सैनिकांचा मोर्चा आहे, हा कुठल्याही राजकीय पक्षाचा मोर्चा नाहीये. पहिली गोष्ट, आम्ही हे सैनिक रस्त्यावर आलेत म्हणजे अंतिम पाऊल आहे आमचं आणि ते इज्जतीसाठी. इथं कुठलीही माघार नाहीये. त्याचं सदस्यत्व जोपर्यंत चाहे महाराष्ट्र मागं घेईल पण केज तालुका मागं घेणार नाही. पहिली गोष्ट, एखाद्या महाराष्ट्रात शांत झालं तरी केज तालुका शांत करणार नाही. कारण सांगतो त्याचं एक, की हा जो आमदार झालेला आहे हा विधान परिषदेचा आहे.
विधान परिषदेत आहे.
पक्ष कुठलाही असो, आम्ही पक्षावर बोलत नाही. कृपया, घटना घडली त्या व्यक्तीनं घडवली आहे, तो कुठल्या पक्षाचा माहित नाही, तो योगायोग असेल, आम्ही बोलतोय.
हा.
पण जे आमच्या शहीदाच्या चितेवर श्रद्धांजली वाहण्यासाठी हे नालायक जेव्हा गर्दी करतात आणि बेगडी प्रेम दाखवतात, हे आज सिद्ध झालेले आहे लोकप्रतिनिधी.
आज का आले नाहीत?
त्यामुळं आम्ही काय करणार आहे यापुढं? जोपर्यंत त्याचं सदस्यत्व, त्याला मोठी शिक्षा तर तेवढी नाहीच, पण किमान पहिली शिक्षा त्याला त्याचं सदस्यत्व रद्द केलं पाहिजे. आणि हे केवळ सत्ताधारी नाही, मी माझ्या सहकार्याला सांगू इच्छितो, सहकारी नाही, सत्ताधारी नाही, विरोधी पक्षाचीही जबाबदारी आहे एक दिवस मी सभागृहात चालू देण्याची. जर याला नाही निलंबित केलं, हे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांची जबाबदारी आहे. कारण ह्या सैनिकाप्रती घडलेला गुन्हा आहे, म्हणून याला पक्ष म्हणून मोजता येणार नाही आम्हाला. म्हणून आम्ही विनंती करतो, सत्ताधारी नाही आणि विरोधी नाही, ज्यावेळेस कधी आमच्या सैनिकांनी एक तर होऊ नये असं, पण आमचं तर.